मग शनिवारी शुक्रवारी संध्याकाळी ते 1 वाजता आले होते, जे मी झोपीच्याच ह्याच्यात होते. मग 1 वाजता आले, मग असं त्यांचा टायमिंगच होता 1, 2.
अच्छा, म्हणजे तुम्हाला उशीर झाला तर काळजी वाटली नाही काही?
हां हां, काळजी वाटली नाही, कारण हे कोणत्या वांद्यात नव्हते ना, असं कुणाची दुश्मनी म्हणून असा प्रकारच नव्हता त्यांच्यात.
हं, हं,
मग मला काळजीच वाटली नाही. म्हणलं येतील, तुळजापूरला जायचं पडले होते.
हं.
म्हणलं मग मित्रासोबत तुळजापूरला गेली असतील एखाद्या वेळी.
गेले असतील. हां.
मग मी ह्याच ह्याच्यात राहिले. मग तुम्हाला सकाळी पहाटे मग 3 वाजता आला शनिवारी, आणि मी माझ्या घरची कॅमेरे लावले, कॅमेरेत घराला ते कॅमेरे ऑन केले तर मला दिसलेच नाही. तिथून पुढं मी बेचैनच झाली, मला झोपच लागली नाही तिथून पुढं. आणि मग सकाळी उठले, सडा केला, सगळं माझं आवरलं काम. म्हणलं आता येतील, पीठ तिमलं, कणिक मळून आता आल्याला जेवाय, त्यांना जेवाय टायमाला लागायचं. मग कणिक मळलं तर तितक्यात भाऊला पोलिसाचा फोन गेला, माझ्या भावालाच. म्हणजे त्यांना एवढे आधार कार्ड असताना, पॅन कार्ड असताना, पूर्ण माहिती असताना भोपल्याचा आहे म्हणून भोपल्याच्या सरपंचाला न फोन लावता त्यांनी सतीशलाच कसं काय फोन लावला? म्हणजे त्या पोलिसांना पूर्ण पूर्ण माहिती की सतीशचा मेहुणा आहे. मग त्यांना त्यांना हे कसं माहिती झालं की सतीशचाच मेहुणा आणि ह्याचाच बॉडी म्हणून?
अच्छा.
हां, डायरेक्ट बॉडी सापडली त्यांना सकाळी, पोलिसांना सापडली पहिल्या स्टार्टिंगला बी.
डायरेक्ट बॉडीच सापडली. सकाळी.
गाडी बी पोलिसांनीच नेली, बॉडी बी पोलिसांना सापडली आणि आम्हाला सांगितलं बी पोलिसांनीच. मला तर 10 वाजेपर्यंत कोणीच नाही सांगितलं की अशाला असं झाले म्हणून प्रकार. मग 10 वाजता सगळे फॅमिली मेंबर यायल्याच्या नंतर मी म्हणलं तुम्ही काय आलात? तर म्हणजे तुळजापूरकडे ॲक्सिडेंट झाला आणि तिकडून आणायलेत, म्हणजे पाय मोडलाय. असं.